हार्ट अटॅक कसा टाळावा? ऐका डॉक्टर प्रमोद पवार यांच्याकडून.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
ऍक्टिव्ह लाईफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्ट्रेंथ ट्रेनिंग ही तितकंच महत्वाचं आहे. आणि वेट ट्रेनिंग हे मॉडरेट वेटचं असावं. मॉडरेट वेट म्हणजे जे उचलताना तुमच्या मसल्स ऍक्टिव्हेट होईल, मसल्स स्टिम्युलेट होतील ग्रो करण्यामध्ये. एक्स्ट्रीम वेटमध्ये बऱ्याच लोकांना असं वाटतं की एक्स्ट्रीम वेट उचलणं म्हणजे काहीतरी अचीव केल्याचं समाधान भेटतं, कारण एक्स्ट्रीम म्हणजे मी जेवढं जास्त वेट उचलतो तेवढं जास्त बेनिफिट आहे. की एक्स्ट्रीम वेटमध्ये इंजुरीचा रिस्क खूप जास्त वाढतो. हार्टवर अचानक स्ट्रेस पडून तुम्हाला कार्डियक इव्हेंट होण्याचा, अचानक काहीतरी धोका होण्याचा चान्स खूप जास्त वाढतो आणि त्याचा एक्स्ट्रा बेनिफिट असं काही जास्त मिळत नाही. त्यामुळे मोस्टली जर तुम्ही कुठल्या कॉम्पिटिशनसाठी प्रिपेअर नसाल करत, की तुम्ही वेट लिफ्टिंग कॉम्पिटिशन किंवा पॉवर लिफ्टिंग कॉम्पिटिशनसाठी जर करत असाल तर that is different part, ते प्रोफेशनल ट्रेनिंग झालं. पण रेग्युलर वर्कआउटमध्ये एक्स्ट्रीम हेवी वेट लिफ्टिंग शंभर टक्के अवॉइड केलं पाहिजे. तुम्ही फक्त आपण म्हणजे I think ninety nine percent जो लोक इथे येतात जिममध्ये ते आपल्या शरीराला काहीतरी बेनिफिट व्हावा यासाठी येतात, रादर दॅन इंजुरी करणं किंवा काहीतरी कार्डियक इव्हेंट प्रेसिपिटेट करणं यासाठी. त्यामुळं आपलं टार्गेट मीडियम वेट किंवा मॉडरेट वेटने अचीव होत असेल तर खूप हेवी वेट करण्याकडं हा कल नसावा. दुसरी गोष्ट की जे वेट लिफ्टिंग वगैरे करताय किंवा एक्सरसाइज चालू करताय त्यावेळी स्टार्ट विथ लो ग्रेड आणि then increase the intensity, म्हणजे कमी इंटेन्सिटी किंवा कमी वेटनी सुरुवात करा आणि त्यानंतर वाढवत जा. तुमच्या बॉडीला त्या वेटला किंवा त्या एक्सरसाइजच्या इंटेन्सिटीला मॅच होण्याचा कालावधी आपण दिलेला दिला पाहिजे, मगच त्याच्यामधला जो धोका आहे तो कमी होतो. तिसरी गोष्ट की ज्यावेळी तुम्ही एक्सरसाइजला सुरुवात करता त्यावेळी शक्यतो एम्प्टी स्टमक असलं पाहिजे. हेवी मील नंतर एक्सरसाइज टाळायला हवी, कारण मील झाल्यानंतर आपल्या शरीराचा बराचसा रक्तपुरवठा हा आतड्यांकडे डायव्हर्ट झालेला असतो. ऑलरेडी तुमचा बराचसा रक्तपुरवठा आतड्यांकडे डायव्हर्ट झालेला आहे आणि आता त्यावेळी तुम्ही एक्सरसाइज करता त्यावेळी मसल्सकडे आणखी एक्स्ट्रा ब्लडचा पार्ट डायव्हर्ट होतो, त्यावेळी मग लो बीपी किंवा चक्कर येणं, घाम येणं अशा प्रकारचे सिम्पटम्स येण्याचा धोका वाढतो. त्यामुळं एम्प्टी स्टमक किंवा लाईट एखादं फ्रूट किंवा एखादं म्हणजे दूध, कॉफी हे ड्रिंक करून केलं तरी चालेल, पण हेवी मील नंतर एक्सरसाइज करायची. त्यानंतरचा महत्वाचा भाग जो आपल्याला डिस्कस करायचा होता की एक्सरसाइज मध्ये बऱ्याच वेळा आपण ऐकतो की एक्सरसाइज करत असताना एकदम कार्डियक अरेस्ट आला, हार्ट अटॅक आला किंवा अचानक येऊन पडला. असे इव्हेंट रेअर जरी असले तरी बऱ्याच वेळा ऐकिवात असतात. तर त्याची कारणं काय असतात, तर बऱ्याचदा की जे इव्हेंट होतो जिममध्ये, जो इव्हेंट होतो तो ट्रॉमॅटिक असतो, पण ते फक्त आपल्या आतमध्ये शरीरामध्ये प्रक्रिया चालू आहे त्याला फक्त रिव्हील केलेलं असतं. म्हणजे एखाद्या पर्सनला हार्ट अटॅक जिममध्ये असल्यावर येत असेल तर त्यामध्ये जिमचा दोष नाहीये, त्यांच्या शरीरामध्ये चरबी साठण्याची प्रक्रिया ऑलरेडी तयार झालेली होती, ऑलरेडी तो चरबीचा भाग रक्तवाहिन्यांमध्ये साचलेला होता. हाय इंटेन्सिटी एक्झरसाइजनी तो फक्त रप्चर झाला, म्हणजे ब्रेक झाला. ज्यावेळी इंटेन्सिटी वाढते त्यावेळी तो स्ट्रेस त्यांच्या रक्तवाहिन्यांमध्ये ट्रान्सफर झाला आणि तो चरबीचा भाग रप्चर होऊन तिथं ब्लड क्लॉट तयार झाला आणि तो अटॅकमध्ये कन्व्हर्ट झाला. तर ओव्हरऑल ज्यांच्यामध्ये चरबीचा भाग आहे त्यांच्यामध्येच तो रप्चरचा धोका आहे. पण आपण बाहेरून तर सांगू शकत नाही की कुणाच्या रक्तवाहिन्यांमध्ये चरबी तयार झालेली आहे आणि कुणाला नाही. तर याच कारणास्तव तुमचं वय पस्तीसच्या वर असेल तर एक्झरसाइजच्या आधी एक कार्डियाक इव्हॅल्युएशन करणं गरजेचं आहे. आणि ज्यांना बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल हे आजार आहेत त्यांनी हाय इंटेन्सिटी अवॉइड केलं पाहिजे, ॲटलिस्ट मॉडरेट इंटेन्सिटीच्याच एक्झरसाइज केल्या हव्या. दुसरी गोष्ट, अशा प्रकारचे इव्हेंट होण्याचा जो धोका असतो तो यंग ॲथलीटमध्ये पण असतो. त्याचं कारण असतं की काही लोकांच्या हार्टची इलेक्ट्रिकल वायरिंग थोडीशी डेव्हलप असतानाच झालेली असते आणि ॲबनॉर्मॅलिटीज आपल्याला ईसीजी मध्ये बऱ्याचदा पकडता येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही ऐकलं असेल की जे नॅशनल स्पोर्ट खेळतात त्यांना त्या स्पोर्टमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी ईसीजी आणि इको हार्टचे चेकअप करणं कंपल्सरी असतं.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क seven four four seven seven four double five double zero आणि seven four four seven seven four double five zero one.